नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ संदर्भात नह महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, रेल्वे कार्यक्षेत्रामध्ये दैनंदिन बंदोबस्ताकरिता बाह्य यंत्रणेद्वारे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून पुरविण्यात आलेल्या दीडशे सुरक्षाकर्मींना दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीकरिता मुदतवाढ देण्याबाबत महत्त्वाचं हे विद्यार्थी मित्रांनो पत्र या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महत्त्वाचं हे विद्यार्थी मित्रांनो आदेश आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, रेल्वे कार्यक्षेत्रातील दैनंदिन बंदोबस्ताकरिता लोहमार्ग पोलीस आयुक्तालय मुंबई यांना बाह्य यंत्रणेद्वारे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून सुरक्षाकर्मी घेण्यास शासनपत्र दिनांक पंधरा सात दोन हजार सतरा अन्वये मान्यता प्रदान करण्यात आली होती. तथापि लोहमार्ग पोलीस आयुक्तालय यांची सदर पदाबाबतची कारण निर्मासा लक्षात घेता सदर सुरक्षाकर्मींच्या पदांना वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सदर पदाची मुदतवाढ दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात आली आहे. तथापि पोलीस आयुक्त लोहमार्ग कार्यालय उपलब्ध मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता सदर पदांची त्यांना आवश्यकता असल्याने त्यांच्या कार्यालयाकडून दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये मुदतवाढ देण्यात विनंती करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाची माहिती आलेली आहे. ही संपूर्ण पी डी एफ तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहू शकता आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.